तर बिग बॉसच्या घरात आलेल्या पाहुण्यांनी काढलेली आहे निक्की तांबोळीची लायकी. का बरं काढली आणि कशी काढली, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आज आहे बिग बॉसचा भाऊचा धक्का, म्हणजेच विकेंडचा वार. आणि विकेंडच्या वारमध्ये दरवेळेस कुणी ना कोणी नवीन पाहुणे येत असतात. तर यावेळेस मित्रांनो, कलर्स टीव्हीवर एक दुर्गा सिरियल चालू होत आहे आणि त्याचे स्टार कास्ट म्हणजे ॲक्टर अँड ॲक्ट्रेस तिथं आलेले होते व जेव्हा ते आलेले होते तेव्हा बिग बॉसनी त्यांना एक गेम खेळायला सांगितला होता की वेगळे वेगळे नावं द्यायचे आणि त्यांनी पुढच्या कंटेस्टंटला संबोधित करायचं. तर मित्रांनो, दुर्गा स्टार कास्टमधली जी मेन ॲक्ट्रेस आहे ती अंकितासोबत बोलत होती आणि त्यावेळेस निकी मध्ये मध्ये काही ना काही पचर पचर तोंड घालत होती व त्यामुळं स्टार कास्टमधली दुर्गा सिरियलमधली जी ॲक्ट्रेस आहे ती जाम चिडली मित्रांनो आणि ती निक्कीला टोमणा मारत बोलली की मला प्लास्टिक सक्सेस नकोय. हो मित्रांनो, दुर्गा सिरियलमधली जी ॲक्ट्रेस आहे तिने पण निक्कीची लायकी बिग बॉसमध्ये, लाईव्ह बिग बॉसमध्ये काढली मित्रांनो. आणि हे ऐकताच सगळे ॲक्ट्रेस तिथं साईडला बसलेले आणि सगळे घराचे सदस्य खूप हसायला लागले. मित्रांनो, हा जो डायलॉग आहे की मला प्लास्टिक सक्सेस नको आहे, हा डायलॉग अंकिताचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे की हा अंकितानी निक्कीवर मारला होता हा डायलॉग. तर तोच डायलॉग आता दुर्गा ॲक्ट्रेसनी निक्कीवर मारलेला आहे व त्यावर निक्कीचं तोंड एकदम शांत होऊन गेलं, कारण की पाहुण्यांना ते काय बोलू नाही शकत. पाहुण्यांना जर बोलली तर रितेश भाऊ तिला इतके बोलतील की निक्की डायरेक्ट रडायला लागेल आणि दुसरं स्थान जान्हवीनंतर जेलमध्ये निक्कीचंच असेल. त्यामुळे निक्की तिला काय नाही बोलली आणि तिथं शांत होऊन गेली. व त्यामुळे तसंच आपण एक किस्सा मी तुमच्यासमोर हा सांगितला होता की निक्कीची लायकी आता कोण कोण काढत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जास्त जर पचर पचर बोलत राहिले ना तर असंच पुढच्यांसमोर आपली लायकी निघत राहते, हे निक्कीला कळलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता निक्कीची जी चव पाहुण्यांनी घातलेली आहे बिग बॉसच्या घरामध्ये, त्यानंतर निक्की सुधरेल की नाही, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.